नेमकं कुटुंबाचं म्हणणं आहे काय तुमचं?
मला वाटतं ही जी काही घटना घडलेली आहे अ, अतिशय वेदनादायक अशी घटना आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की आज या डोंबिवली शहरातले हे तीन कुटुंब आहेत, म्हणजे लेले, मोने आणि मला वाटतं तिसरे सुद्धा. आणि अशा परिस्थितीमध्ये आज त्या कुटुंबाची भेट घेतली असता मुलगासुद्धा जी काही जी स्टोरी सांगतोय, तुम्ही बघितलं असेल की त्या एकट्या मुलाने, एक तर त्याच्या आईला पॅरालिसिस झालेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये त्या कुटुंबाला धीर देण्याचं काम त्या मुलाने केलेलं आहे. आणि फक्त सरकारने ही भूमिका घेतली गेली पाहिजे की त्या मुलाला त्या ठिकाणी नोकरीसुद्धा मिळाली पाहिजे आणि जे काही मदत आहे सरकारने या करायला पाहिजे, जेणेकरून त्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने धीर देण्याचं काम मला वाटतं करायला पाहिजे आणि ते आम्ही नक्की त्याचा पाठपुरावा करून ते करू.
एकीकडे हा हल्ला झालाय तर दुसरीकडे Maharashtra मध्ये विविध ठिकाणी बॅनर.